अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप खास गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बघा, आता नवरात्र सुरुवात आहे, 2 दिवसावर नवरात्र संपत आहे. आता दसरा येणार आहे, दसऱ्याची तयारी आपण करत आहोत. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमा, मग हळूहळू अगदी 20 दिवसात, 15 एक दिवसात लगेच दिवाळी. तर तुम्हाला बघा, हे जे सगळे दिवस आहेत, अगदी दिवाळीपर्यंतचे जे सगळे दिवस आहेत, हे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अगदी आवर्जून आपल्यासाठी आणलेले असे दिवस आहेत. त्यासाठी नवरात्रापासून सुरुवात करत असाल तर अतिउत्तम. अगदी तुम्ही नवरात्रात सुरुवात केली असेल किंवा नवरात्रात देवीची उपासना करायला सुरुवात केली असेल, पूर्णपणे ज्या काही गोष्टी ठरवल्या असतील तर नक्कीच तुम्हाला पुढे त्याचे फळ अचूक मिळायला लागतील. पण त्याचबरोबर आता अष्टमीला तुम्हाला एक सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे कुंकुमार्चन सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही नवरात्र घट बसल्यापासून अगदी कळस स्थापना झाली, सगळं झालं, पण काही कारणानिमित्त तुमच्याकडनं कुठलीच सेवा झाली नाही, अगदी काहीच झालं नाही आणि सगळं झालंय पण कुंकुमार्चन झालं नाही, तर अष्टमीचा दिवस न विसरता अष्टमीच्या दिवसाला अगदी 2 मिनिटाचा वेळ काढा, फक्त 2 मिनिटाचा वेळ काढा आणि त्या 2 मिनिटात तुम्हाला होईल तेवढी मनापासनं भक्तिभावनेने श्रद्धेने तुम्ही कुंकुमार्चन सेवा करा. नक्कीच तुमच्या 9 दिवसाची जी सेवा आहे ती जी काही घडली असेल नसेल, पण ती ह्या 2 मिनिटाच्या सेवेने तुम्हाला फलित होईल. ती कशी काय ती सुद्धा मी सांगते. पहिल्यांदा व्हिडिओवर आला असेल, चॅनलवर आला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओज बघण्यासाठी सबस्क्राईब केल्यावर तर बेलवर क्लिक करा पुढचे व्हिडिओज बघण्यासाठी. आणि त्याचबरोबर आपल्या देवी आईचा जय जयकार कमेंटमध्ये करायला विसरू नका. तर अष्टमी हा सर्वात मोठा दिवस असतो नवरात्रातला. नवरात्रातले जे सगळे दिवस असतात बघा, सातव्या माळीचे चा महत्त्व वेगळा असतो. कडकण्याची माळ घातली जाते, देवी आईला अलंकार घातले जातात त्या दिवशी. त्यानंतर आठव्या माळीला अष्टमीला बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशांकडे होम हवन होत असतो, ते सुद्धा आहे. तर अष्टमी इतका छान दिवस आहे ना, अष्टमीचा दिवस हा देवीलाच समर्पित आहे. अष्टमीचा जो दिवस आहे तो पूर्णपणे देवीलाच समर्पित आहे. तर त्यामुळे अष्टमीच्या दिवशी तुम्ही देवी आईची जेवढी सेवा कराल, अगदी 16 वेळा श्री सुक्तम, 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, ज्या काही सेवा, जेवढ्या काही सेवा तुम्हाला करायच्या असतील त्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. पण त्याचबरोबर कुंकुमार्चन, देवीला कुंकुमार्चन जर का अष्टमीला तुम्ही केलं नाही तर तुमची सेवा कुठेतरी कमी पडली असं मी म्हणेन. का तर कुंकुमार्चनची जी सेवा आहे ती म्हणजे ते देवीचं आसन आहे. देवीला जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा तिला ती सेवा सगळ्यात जास्ती आवडते. ती सेवा तिला पूर्णपणे पूर्णपणे आवडणारी ती सेवा आहे. त्या सेवेने आपल्याला सुद्धा खूप एक मनाची शांती मिळते. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर ते देवीचं स्थान आहे, त्यामुळे त्याच्यावर केलं अतिउत्तम.
देवीच्या मूर्तीवर केलं त्याहूनही उत्तम. देवीचा टाक आहे, टाक तुमच्या घटाच्या तिथे आहे, त्यामुळे त्या टाकाच्या समोर एखादी वाटी ठेवून एखाद्या कॉईनला, एखाद्या सुपारीला देवी समजून तुम्ही त्यावर कुंकुमार्चन केलं तेही चालण्यासारखं आहे. पण मी म्हणेल कुंकुमार्चन करा, कुंकुमार्चन नक्की करा, कारण कुंकुमार्चनची जी सेवा आहे देवी आईला खूप आवडते. बरं, आता कुंकुमार्चन करायचं तर करायचं कसं? तर त्याच्यासाठी एक वेगळं पुस्तक मिळतं आपल्या केंद्रात. कुलदेवता कुलदेवी चा जसं मान सन्मान असतो त्याचं एक पुस्तक मिळतं, जे अगदी 15 रुपयालाच आहे. तुम्हाला जिथे केंद्राचं सगळं सामान मिळतं तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. त्यामध्ये कुलदेवीचं मान सन्मान आणि कुंकुमार्चन सेवा कशी करायची ही सांगितलेली आहे. पण तुम्हाला ह्यानुसार करायचं नाहीये. यामध्ये देवीचे 108 नावं, श्रीसूक्त सगळं दिलेलं आहे. तुम्हाला ते करून करायचं असेल, नाहीये तुमच्याकडे वेळ, एवढा वेळ तुम्हाला देता येत नाहीये, हरकत नाही. फक्त फक्त देवी आईचं एकदा एकदा श्रीसूक्त म्हणा, एकदा लक्ष्मी गायत्री मंत्र, एकदा महालक्ष्मी अष्टक, एकदा सिद्धगुंजिका स्तोत्र आणि एकदा म्हणजे 108 वेळा नवार्णव मंत्र किंवा 16 वेळा नवार्णव मंत्र, तेवढं जरी केलं ना अगदी 10 मिनिटात तुमची सेवा होऊन जाईल पूर्णपणे. म्हणजे जे काही तुम्ही म्हणताय ते सगळं म्हणता म्हणता तुम्हाला फक्त कुंकुमार्चन करायचं. इथे वाचताय, इथे कुंकुमार्चन करायचं. म्हणजे तुमची एक अष्टकम झालं, कुंकुमार्चन करायचंय, दुसऱ्या वेळा झालं कुंकुमार्चन करायचंय. कमलात्मक मंत्र, कमलात्मक मंत्र देवी आईला खूप आवडतो, महालक्ष्मीला खूप आवडतो, त्यामुळे ती सेवा तुम्हाला करायची आहे. दुर्गा स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, दुर्गा स्तोत्र, दुर्गा कवचम, शक्य झालंच दुर्गा कवचम तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, देवीच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत, जे जे काही स्तोत्र मंत्र आहेत ते तुम्ही म्हटले आणि त्याचबरोबर कुंकुमार्चन केलं, असं कुठेच लिहिलेलं नाहीये की हेच केल्याने माता प्रसन्न होते. कोणतेही मंत्र स्तोत्र, जे देवी आईचे मंत्र आहे, स्तोत्र आहे, ते मंत्र म्हणता म्हणता अगदी नवार्णव मंत्र 108 म्हणून तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. 2 मिनिटं तेवढं करा, बाकी काही म्हटलं नाही तरी चालेल, पण कुंकुमार्चन सेवा करा, माझं एवढं म्हणणं आहे. कुठलाही मंत्र अगदी तुम्ही फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 108 वेळा करून कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. नाही तुम्हाला दुसरं जमत आहे, श्री महालक्ष्मी नमः किंवा तुमच्या कुलदेवीचा, बघा कुलदेवीचा कुळाचार करणं गरजेचं आहे, त्यामुळे नवार्णव मंत्राचा जप करून त्यांनी कुंकुमार्चन केलं अति उत्तम. तुमची महालक्ष्मी कुलदेवी असेल तर तुम्ही मग महालक्ष्मीचा मंत्र घेऊन तुम्ही करू शकता. तर काही म्हणा, मला हे म्हणायचंय, कुठलाही मंत्र घ्या, स्तोत्र घ्या, 108 नावं घ्या, श्रीसूक्त घ्या, मराठी, प्राकृत, संस्कृत कोणतंही घ्या, सिद्धकुंजिका स्तोत्र घ्या, दुर्गा स्तोत्र घ्या, दुर्गा कवचम घ्या, काहीही घ्या, पण सेवा ही करा, कुंकुमार्चनची सेवा ही नक्की करा. कमलात्मक मंत्र, अगदी कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हटलं, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, 16 वेळा म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन केलं, अतिउत्तम, खूप छान आहे. अष्टमीला देवी आईची सेवा ही झालीच पाहिजे, कारण अष्टमी हा देवीचा वार आहे, हा देवीचा आवडता वार आहे आणि ह्या दिवशीच आवर्जून कन्यापूजन केलं जातं, ह्या दिवशीच आवर्जून हवन केलं जातं. त्याचमुळे या दिवशी दुसरं काही जमलं नाही तर कुंकुमार्चन सेवा तर नक्कीच करा. ज्यांनी कोणी आतापर्यंत सप्तशतीचा पाठ केला नसेल त्यांनी अष्टमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ केला आणि मग नंतर नाही केला तरीही चालेल. एकदा करायचा आहे तुम्हाला, अष्टमीला करा, चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर नवव्या माईला नाही केला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण तो पाठ करता करता कुंकुमार्चन करा, ते सुद्धा चालेल. एक ओळ झाली, एक अध्याय झाला, शक्यतो एक ओळ झाली की करतात, पण तुमचा एक अध्याय झाला, कुंकुमार्चन केलं, तसं केलं. बघा, मनातली तुमची भक्ती, श्रद्धा, ज्या काही तुमच्या गोष्टी आहेत त्या महत्वाच्या. कसं करताय, किती वेळा करताय, देवी हे मोजत नाही. देवी काय मोजते, तुमच्या मनातला भाव मोजते. बरं, देवी अजून एक गोष्ट मोजते बरं का, ते म्हणजे तुम्ही कोणाचं बघून तर करत नाहीये ना, किंवा ती करते म्हणून तुम्ही करताय, उगाच बळजबरीचा रामराम चाललाय, त्याला सुद्धा देवी कधीच प्रसन्न होणार नाही. पण तुम्हाला मनापासून वाटते की नाही बाबा, नवरात्रात माझ्याकडनं सेवा झाली नाही, मी काहीतरी करायला हवं, छोटीशी का होईना देवीला माफी मागेल, देवी माझ्याकडनं नाही झालंय पण माझ्याकडनं एवढीशी छोटीशी सेवा करून घे, फक्त एवढीच घे, भलेही त्याला तू मोठं मानून घे, पण प्लीज माझ्याकडनं ती सेवा करून घे, असं तुम्ही तुमच्या बोलीभाषेत जरी तुम्ही बोलला ना तरी देवी ती अगदी आनंदाने तुमच्याकडनं ती घेते. त्यामुळे काही असू दे, अगदी उलटं पालटं काही होऊ दे, इथलं तिकडं होऊ दे, पण अष्टमीला एक तरी सेवा करा, माझं एवढं म्हणणं आहे. बस, आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.